Hello guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आम्ही चाललो आहोत कोकणात मम्मीच्या गावाला मांडल्याला. मी पुणे ते महाडचा प्रवास लालपरीने करत आहोत. इथे आम्ही नाश्ता करून घेतला. त्यानंतर आम्ही घरी पोचल्यावर मम्मी आणि आईच्या गप्पा सुरू झाल्या. आम्ही दुपारी आराम करून संध्याकाळी उतरणावर जाण्यासाठी निघालो. मम्मी म्हटली जरा गावात फिरून येऊ. हे आहे कोकणातलं निसर्गरम्य दृश्य. विठ्ठल मांडले ग्रामस्थांचा हा हॉल आहे. तिथे त्यांचे लग्नाचे वगैरे कार्यक्रम होतात आणि आम्ही निघालो उतरणावर. हॉलच्याच साईडला ही एक नदी आहे, त्याला म्हणतात उतारण. आता मम्मीच्या गावची लोकं आलीत शेतावरून, ती मम्मीला विचारत आहेत कधी आलीस वगैरे. आता थोडी रात्र होत चालली आहे आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहे. हे आहे विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर विठ्ठल आळीमधले आणि हे आहे गावाकडची संध्याकाळ. भेटत भेटत येईपर्यंत आम्हाला वाजले आहेत संध्याकाळचे सात. तर हा आमचा गावाकडचा दुसरा दिवस. अतिशय सुंदर दृश्य पाहत आम्ही पाचाडमध्ये पोहोचलो आहे. पाचाड हे आमच्या गावाच्या अतिशय जवळ आहे, रायगडच्या पायथ्याशीच. मी माझ्या बावले गावाच्या अगदी जवळच आले आहे, त्यामुळे मला खूप आनंद होत आहे. आणि याच्या पुढे आहे माझं गाव. च्या मम्मीचं पाचाडच्या बँकेत काम होतं, त्यामुळे आम्ही पाचाडला आलो आहे. पण बँक बंद असल्यामुळे आम्हाला बाहेरच बसावं लागलं खूप वेळ. त्यानंतर आम्ही गेलो नाते गावात. मम्मीचं पोस्टात काम होतं, पण तिथे नेटवर्क नसल्यामुळे तेही आमचं काम झालं नाही. म्हणून गावातलं दृश्य पाहून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. ही आहे नात्याची बाजारपेठ, तिथून आम्ही निघालो. तुम्हाला या फुलाचं नाव माहिती असलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
ही आहे नाते गावातली नदी. ह्या नदीतूनच बाहेर यावं लागतं. हा आहे शिवाजी चौक. आता आम्ही महाडमध्ये पोचलोय. आम्ही महाडच्या बाजारपेठेत चाललो आहे.
मच्छी खा. काय बोलू नको, नांगराच झाला.
हा.
कोकण असतात.
हे आहे सुकट मार्केट. तिथून आम्ही खेकडी घेतलीत आणि इथे मासे वगैरे पण होते. मम्मीला खेकडी खूप आवडतात म्हणून मम्मीने खेकडीच घेतलीत. इथून आता आम्ही घरी निघणार आहोत. आम्ही घरी आलो, संध्याकाळ झाली, चहा वगैरे पिऊन घेतला. मम्मी आणि आई स्वयंपाक बनवत आहेत. आता मम्मी बनवत आहे खेकड्यांचा रस्सा.
आम्ही कुठले खेकडी.
आता रस्स्याचा घमघमाट सुटला आहे. आई ठेचतीये खेकड्यांच्या कुड्या पाटा वरवंटावर. कोकण म्हटलं की तांदळाच्या पिठाची भाकरी नक्कीच असते. इथे मम्मी भाकरीचं पीठ मळतीये आणि हे बघा, मम्मी भाकरी थापतीये. आणि अशी गरमागरम तांदळाच्या पिठाची भाकरी आणि खेकड्यांचा रस्सा, वा वा वा. अशी आहे गावाकडची रात्र. असा हा आमचा दिवस गेला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.